इकडचा पहिला बाहेरचा नजारा बघा, क्या बात आहे. चला मस्त एक मृत्यू की पराजय असा बुक घेतलाय मी इथे. आईला काय घेऊन आलो?
मावले आहेत मावले शिवाजीचे, सर्व आतुरतेने जेवणाची वाट बघतात.
शिवाजी मावळे. अच्छा चला तर मस्त एक मग तयार केले आम्ही. आंघोळ बिंघोळ करून जरा असा अख्खा दिवस ट्रेनमध्ये, अख्खी रात ट्रेनमध्ये कारले बिना झोपणच्या. आता इकडचे आजूबाजूचे परिसराचं आता दर्शन घ्यायला जायचं आहे. तर पहिला इथून आता नाश्ता करणार आम्ही. तिथे गावरी बसल्यान नाश्ता करायला. ही खतरनाक र.
मराठी खानावली आपली महाराष्ट्रांची नांदतात सगळे सर्व आमचे आपले मावले आहेत मावले शिवाजीचे, सर्व आतुरतेने जेवणाची वाट बघतात.
हा शिवाजी मावळे. अच्छा
तिरुपतीमध्ये आपल्या मराठी भोजनावल आहे, ते पण आपल्या महाराजांचे फोटो सहित.
आता या महाराष्ट्र भोजनालयाची आपल्याला तर चव चाखायची आहे, तर बघू थोड्या वेळात आल्यानंतर. <laughs> हे बाबू होय, काय झालं रे? काय झाले काय झाले? आणि आमचा एक छोटासा बाबू रागावलेला आहे, त्याला आता मनवायचा प्रयत्न चालू आहे. चला पप्पा, हे कसं आहे टेस्ट, कसं आहे भाऊ? हा मराठ्यासारखे आहे का? अरे रे रे रे, काय तू सांग कसं वाटतंय? खाला का? खाला नाही काही नाही ना? खाला का? थंड आहे ना जाम का गरम आहे? गरम आहे का? मग खा लवकर.
बोलायला बस में जाएगा.
बससाठी डिस्कस चालू आहे, बसला कवरा बाहेर द्यायचा. बिचारा बोलवते पण काय जात नाही. यांचा भांडण झाले, माझ्या रिक्षान बसवा, माझ्या रिक्षान बसवा. हा हे बघ बसवली इकडे गँग. एक रिक्षा केले, एक रिक्षा, एक रिक्षा. बघ ही आवरी बसवल्यान, इकडे पण आवरी बसवल्यान. पोहोचल्या होता एक मंदिराजवळ. मंदिराचं नाव काय आहे त्याचं काय समज नाही. चाललंय बघा, बाहेरून पण भारी दिसतंय, आतमध्ये काय माहिती नाही, बघू जाऊन ना समजलच. ओ हो हो, क्या बात आहे. आता आलो जाऊन आतमध्ये, पण काय मंदिर होता यार खतरनाक. म्हणजे आल्यासारखं काहीतरी वाटला का मंदिरात आलाच पाहिजे. नाही तर आता ऐकत ऐकत ऐकतील तुम्ही आता काय ते आवाज येते, पण एक समाधान वाटला आल्यावर. आईला काय घेऊन आलो? काय आणलाय?
काय आणले मला माहिती का?
आत्महत्या तो कुंकू असते तो.
असा वा, भारी काम केला.
<laughs> हा किती मोठा हत्ती इथं आल्या हे खास दर्शन देण्यासाठी आण. बघा आईला दर्शन दिलेलं आहे मस्त.
तर दर्शन जरी द्यायचं असला तरी पण एक इथं काम असं आहे का 20 रुपये द्यायला लागतात, 20 रुपये शिवाय काहीच नाही. तेव्हा तो आत्ते आपल्याला दर्शन देते. चला तर याच दरम्यान आता आम्ही चालले आता दुसरीकडं. टाइम तर भरपूर झालाय, काहीतरी 6 वाजून गेले ना, आता मंदिर पण बनवणार आहे. तर आता जातो दुसरीकडं. हे आता कुठं जायचं रे?
Iscon temple.
ISKCON टेम्पलला जायचं आहे. तर बघू आता इस्कॉन टेम्पलला कसा काय आपला इकडचा तिरुपतीचा इस्कॉन temple. भेटू पुढं अजून. याच दरम्यान आम्ही पोचलोय आता इस्कॉन टेम्पलला. अरे रे, अंदाजे 50 एक फुटापर्यंत तरी असेल. चला आता मस्त आतमध्ये जाऊ आपण. चला आता उतराचा खाली, इकडे पण दुकानात लावेन, लगेच बिझनेस चालू सगळीकडं. चला मस्त एक मृत्यू की पराजय असा बुक घेतलाय मी इथे. हे बघा इथे इस्कॉन टेम्पलमध्ये असं आहे. हे बघ कसं इकडं प्रसाद खाजे बिजे सगळं भेटला, सगळे टेस्ट करायला घेतले. बाहेर आल्यानंतर चला पोचलो तर बाहेर. तर बाहेर आता प्रसाद घ्यायला लागले सगळे. बघ मस्त प्रसाद देतात, तो घ्यायचा लाईन वाईज प्रसाद. ISKCON temple, जय श्री कृष्ण. तर आम्ही चालले आता कपिलेश्वर मंदिर, श्री Kapileshwar Temple म्हणजे आपला तिरुपतीचा मंदिर आहे. अरे रे रे रे, इकडचा पहिला बाहेरचा नजारा बघा, क्या बात आहे. चला वरती, चला आतमध्ये. आपला कपिलेश्वर मंदिर आपल्याला माहिती आहे, आपली जुनी परंपरा, कानात सांगायचं असते आपली काय इच्छा असेल ती. चला तर याच दरम्यान आता आम्ही मस्तपैकी दर्शन घेऊन आलेले आहे. आता त्याच्यानंतर जेवायला बसले आहोत. चला, मस्त व्हेज कोल्हापुरी मागवले, यांना मागवले नूडल्स. उद्या सकाळचे जायचं दर्शनाला, तर भेटू आपण उद्या सकाळी.